तेहतीस या मैदानाचा सुटण्यासाठी सज्ज. सुटला तेहतीस, सुटला तेहतीस पळतोय बाळुमामा केसरी मोरगावकरांच्या मैदानातील. कोण होतोय गट क्रमांक तेहतीस चा गट विजेता? तासातनं गाडी पळते, एक नंबर तासात इकडं उभे राहिलेले. अय! अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे पड्याल दोघांच्यात आणि हर्षू ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. बघा इकडून कोण आलंय, मागण्या गाडी लक्ष द्या. गट क्रमांक तेहतीस चा निकाल, निकाल आणि निकाल. तेहतीस चा निकाल आहे. तास क्रमांक सहा मधून पाली गाडी स्वामी समर्थ कृपा श्लेषा मिथून वारे मयुरेश पप्पूदादा गायकवाड वडकी या गाडीचा एक नंबर आला. विजय बैलगाडी मालकाचा, त्यावरती बसणाऱ्या हर्षू ड्रायव्हर वाघ.